नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक डोळ्याची पारणं फेडेल अशी गाडी घेऊन आलेलो आहे. 2021ची 1.7 आहे मित्रांनो गाडी. मित्रांनो, जो गाडी घेऊन जाईन त्याच्या घरी अशी पोतवरून लक्ष्मी येईन अशी गाडी आहे मित्रांनो. गाडी दाखवा, सर्वात आधी गाडी पाहून घ्या. हे पहा मित्रांनो, गाडी पहा आतून. कंपनीच्या अजून कागद पण निघाले नाही गाडीचा, एवढा वापर आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो. मित्रांनो, गाडी 2 इन 1 आहे. तुम्ही ओपन म्हणून सुद्धा चालू शकता गाडीला आणि तुम्ही जर म्हणले पॅक डबा म्हणून चालवायचे तर कंपनीला, तर पॅक डबामधून सुद्धा चालू शकता गाडी. अशी गाडी आहे मित्रांनो. गाडी खूप सुंदर आहे मित्रांनो, एकदम 1.7मधून आहे गाडीचे मित्रांनो. कंपनी टायर आहे अजून. हे पहा टायर कंडिशन, 80-90% टायर आहे मित्रांनो हा AC कंपनीचे. तर मित्रांनो, ही आहे 2021ची 1.7 गाडी, एकदम छान, सुंदर आणि भारी कंडिशनमध्ये आहे. गाडीला तुम्हाला नेऊन एक रुपयासुद्धा खर्च नाही मित्रांनो. न्यायची, डायरेक्ट भरायची, काहीच अडचण नाही मित्रांनो. ऑफर सांगतो 9 लाख रुपये. एक साधारण तुम्हाला 8.5 लाखाच्या जवळपास होईल आणि लोन करायचं ठरलं एक साधारण तुम्हाला 7.5-8 लाख रुपये लोन होईल. नक्की या. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8603242424. नक्की फोन करा आणि एकदम व्यवस्थित किमतीला घेऊन जा. आणि मित्रांनो, लोन सुविधासुद्धा अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन करून देतो आणि एकदम कमी व्याजदरामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. नक्की या. आणि मित्रांनो, स्टॉकची पण चिंता नाही. हे पहा, स्टॉक वगैरे पण भरपूर आहे, चार सात वगैरे. आणि pickup ची तर मित्रांनो लाईनच लावलेली आहे. हे पहा, पूर्ण अशी चार सात वगैरे पण आहे. लागलं तुम्हाला टाटा AC camper वगैरे पण भरपूर आहे. तर नक्की या मित्रांनो. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन आणि एकदम अशा नाद नाद गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, याच्या दिवाळीत खूप मोठे ऑफर काढणार आहे आपण. जर कोणाला हे करायचं असेल तर आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.